सावंत माजलाय, थोड्या दिवसांचा पाहुणा येतो, त्याचा घरी जाऊन खात्मा करू. ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना पुन्हा एकदा धमकीचा फोन आला आणि यावेळेस त्यांना डायरेक्ट संपवण्याची भाषा करण्यात आली. खरं तर 2 दिवसांपूर्वी प्रशांत कोरटकर नावाच्या एका माणसानं सावंत यांना फोन केला होता. कॉलवर छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांना वाटेल तशी बदनामी केलीच, पण सोबतच ब्राह्मणांची बाजू घेत मराठा समाजाविषयी अनेक वादग्रस्त टीका टिप्पणी केली. यावर कोरटकरने तो मी नव्हेच असं म्हणत अंग झटकण्याचं काम केलं खरं, पण जर हे आपण केलं नाहीये हे कोरटकरला माहीत होतं तर मग तो फरार का झाला? एका इतिहास संशोधकाला फोन करून धमकी देण्याइतपत कोरटकरची जीभ रेटतेच कशी? छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याचं धाडस कोरटकरनं नेमकं केलं कसं? याच फरार झालेल्या प्रशांत कोरटकरचे फडणवीस, अमित शहा आणि जे. पी. नड्डा याच्यासोबतचे फोटो कसे आहेत? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराजांचा अपमान करणाऱ्या या कोरटकरला नेमकं कोण पाठीशी घालताय? सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. इतिहासकार इंद्रजीत सावंत यांना नागपुरातील प्रशांत कोरटकरनं दिलेली जीवे मारण्याची धमकी ताजी असतानाच आता पुन्हा एकदा नव्यानं धमकी देण्यात आली. आता त्यांना धमकीचा मेसेज आला असून सावंत माजलाय, तो थोड्या दिवसांचा पाहुणा आहे, घरी जाऊन त्याचा खात्मा करू अशी नव्यानं त्यांना धमकी देण्यात आली. केशव वैद्य नावाच्या व्यक्तीकडून ही धमकी देण्यात आली. केशव वैद्य नावाच्या व्यक्तीनं युट्यूब चॅनलच्या कमेंटमधून इंद्रजित सावंत यांना ही धमकी दिली. दुसरीकडे इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्यानंतर तो मी नव्हेच असा दावा करणारा prashant koratkar फरार का झाला याचं उत्तर अजून मिळालेलं नाहीये. कोल्हापूर पोलिसांनी नागपुरात कोरटकरच्या घरात पाहणी करून माग काढण्याचा प्रयत्न केला असला तरी त्याचा थांग पत्ता लागलेला नाही. तो मध्य प्रदेशातील बालाघाटला फरार झाल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांचं एक पथक तिकडे रवाना देखील झालंय. खरं तर 2 दिवसांपूर्वी या कोरटकरनं इंद्रजित सावंत यांना कॉल करून छत्रपती शिवाजी महाराजांबाबत गरळ ओकली होती. बाजी प्रभू नसते तर तुमचा महाराज जिवंत नसता, तुमचे महाराज गेले ना पळून. छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणाऱ्या बाईजी पेंढारकर पहिला ब्राह्मणच होता. तुम्ही बामणांबद्दल जास्त बोलू नका, तुम्ही बामणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली आहात. तुमचे महाराज पळून गेले होते सांगा ना, बामणांमुळे तुम्ही आहात. मराठ्यांच्या जीवावर जास्त उड्या मारू नको, बामणांना बोलायचं नाही, नाहीतर परशुराम बामण कसा असतो दाखवतील. जास्त बामणांबद्दल बोललास तर घरात घुसून मारेल. इतपत गरळ ओकण्याची हिंमत या प्रशांत कोरटकरची झाली होती. मात्र नागपूरच्या असणाऱ्या या कोरटकरने नंतर माध्यमांसमोर येत तो कोरटकर मी नाहीच असं सांगून उलट सावंतांवरच अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याचा शब्द दिला. त्यामुळे मग सावंतांना धमकी देणारा हा प्रशांत कोरटकर कोण याचा शोध सुरू झाला. पण जर कोरटकर यानं तो आवाज आपला नव्हताच असं सांगितलं होतं तर मग तो पळून जाण्याचं कारण नेमकं काय होतं? जर गुन्हा केलाच नाही तर फरार होण्याची वेळ कोरटकरवर नेमकी का आली, हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे.
या फरार झालेल्या प्रशांत कोरटकरचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फोटो आहेत. फक्त फडणवीसच नाहीत तर अमित शहा, जे. पी. नड्डा यांच्यासोबतही कोरटकरचे फोटो आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहू शकतो. माझा विदर्भ नावाचं न्यूज चॅनल देखील ते चालवत असल्याची माहिती मिळते. महाराष्ट्रातील अनेक पोलीस अधिकाऱ्यांसोबत कोरटकरची उठबस असल्याचंही पाहायला मिळालं. मोहित कंबोज याच्यासोबत गुवाहाटीमधला देखील एक व्हिडिओ कोरटकर याचा प्रचंड व्हायरल होतोय. नागपूरमधल्या मनीषनगर परिसरात राहणाऱ्या या कोरटकरची करोडोंची संपत्ती आहे. रोल्स रॉयल्स ही सर्वात महागडी गाडी देखील कोरटकरकडे आहे. त्यामुळे इंद्रजित सावंत प्रकरणात प्रशांत कोरटकर याला कुणाकडून वाचवण्यात तर येत नाहीये ना, अशी देखील शंका आता व्यक्त केली जाते. स्वारगेट शिवशाही बलात्कार प्रकरणात सरकारने जेवढी तत्परता दाखवून दिवसरात्र एक करून आरोपीच्या मुसक्या आवळल्या, अगदी त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबत संतापजनक वक्तव्य करणाऱ्या कोरटकरला अटक का केली जात नाही, हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न ठरतो. मी मुख्यमंत्र्यांचा हस्तक आहे या विधानानंतर पुढची विधानं करण्यात आली आहेत. त्यामुळे फडणवीस कोरटकरच्या भूमिकेशी सहमत आहेत का यावर बोलणं मुख्यमंत्र्यांची नैतिक जबाबदारी आहे. पोलीस संरक्षण असतानाही माणूस दुसरीकडे जात असेल तर हे का घडतं हे सांगायला हवं, असा जबाब खासदार अमोल कोल्हे यांनी देखील फडणवीसांना विचारलाय. त्यामुळं कोरटकर प्रकरण सरकारच्या चांगलंच अंगलट आलंय. संभाजी ब्रिगेडनं देखील कोरटकरला काळं फासणाऱ्याला 1 लाखाचं बक्षीस जाहीर केलंय. त्यामुळे कोरटकर नेमका कुठे लपून बसलाय, त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न तर केले जात नाहीत ना? छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करण्याची हिंमत त्याच्यात आली कुठून? आणि फडणवीस, अमित शहा, जे. पी. नड्डा आणि पक्षातील इतर नेत्यांशी असणारे त्याचे फोटो पाहता त्याचं पॉलिटिकल कनेक्शन नेमकं काय आहे याचा खुलासा देखील लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. बाकी प्रशांत कोरटकर प्रकरणामुळे देवेंद्र फडणवीस यांची खरंच गोची झाली आहे का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमचीही काही मतं असतील तर ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.